आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. संत सेवागिरी महाराज पुसेगाव यांच्या दिंडीचं म्हसवड येथे आगमन झालं. यावेळेला ग्रामस्थांनी या दिंडीचं स्वागत केलं. या दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडे आज झालेलं आहे. आजचा मुक्काम धुळदेव येथे होणार असून नंतर ते धुळदेववरून प्रस्थान पंढरपूरसाठी करण्यात येणार आहे. या दिंडीमध्ये सुमारे 2500 भाविकांनी सहभाग घेतला असून दरवर्षी या दिंडीचे स्वागत म्हसवडकर मोठ्या उत्साहामध्ये करतात. ही dindi पंढरपूरकडे नुकतीच प्रस्थानित झालेली आहे.
राही रखुमाबाई तुम्हा येऊ द्या दया. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट.
स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोभाट. स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोभाट.
झाले मुक्त द्वार झाला रोकडा.
विष्णुदास नामा उभा घेऊन काकडा. विष्णुदास
नामा उभा घेऊन काकडा.
संत साधू मुनी अवघे झाले ते गोळा.
सोडा तेज मुख
आता पाहू द्या मुख कमळा.
सोडा तेज
मुख आता पाहू द्या मुख कमळा.
अरुणोदय प्रकाश झाला.